महत्त्वाचे तीस प्रश्न आले तर आले उद्या. तर याचं उत्तर आहे सरदार वल्लभभाई पटेल.
तर याचं उत्तर आहे
प्रश्न क्रमांक दुसरा, तामिळनाडू राज्याची राजधानी कोणती आहे?
वल्लभभाई पटेल.
तर याचं उत्तर आहे चेन्नई.
प्रश्न क्रमांक दुसरा, तामिळनाडू राज्याची राजधानी कोणती? प्रश्न क्रमांक दुसरा, तामिळनाडू राज्याची राजधानी कोणती आहे?
प्रश्न क्रमांक तिसरा, चुकीची जोडी ओळखा.
चेन्नई.
तुम्हाला उत्तर माहीत असतील तर उत्तर सांगू शकता कमेंट करून. चला याचं उत्तर सांगा, चुकीची जोडी कोणती आहे ते. ऑप्शन क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक चौथा, खालीलपैकी कशास भारतीय राज्यघटनेचा आत्मा म्हणतात? कमेंट करा, उत्तर कमेंट करा. लाईव्ह दिसते ना क्लिअर सगळ्यांना? तर याचं उत्तर आहे, कमेंट करून सांगा तुम्हाला येत असेल तर उत्तर. उत्तर आहे सरनामा. प्रश्न क्रमांक पाचवा, राष्ट्रपतींना घटनेच्या कोणत्या कलमानुसार दवेचा अधिकार असतो? प्रश्न उद्याच्या परीक्षेत येऊ शकतात मित्रांनो प्रश्न. प्रश्न क्रमांक सहा, युनेस्कोचे मुख्यालय कोठे आहे? तर याचं उत्तर आहे पॅरिस. प्रश्न क्रमांक सात, सेन्सेक्स काय आहे? तर याचं उत्तर आहे सेन्सेक्स हा शेअर बाजार निर्देशांक आहे. पाचगणी हे पर्यटन ठिकाण कोणत्या जिल्ह्यात येते? तर याचं उत्तर सांगायचं आहे तुम्हाला कमेंट करून पटापट. चला सांगायचं उत्तर काय आहे? पाचगणी हे पर्यटन ठिकाण कोणत्या जिल्ह्यात येते? बरोबर तीन, सातारा. Good good. Bharat नवनियुक्त मुख्य माहिती आयुक्त सी आय सी कोण बनले आहे? चला याचं उत्तर सांगा. कमेंट करत राहा, पटापट कमेंट करत राहा. उत्तर येत असेल तर कमेंट करा.
याचं उत्तर आहे हिरालाल समरिया. प्रश्न क्रमांक दहा, समावेश होत नाही. बरोबर शरद, प्रियंका. चला याचं उत्तर सांगा. ब्रिक्स या समूहात खालीलपैकी कोणत्या देशाचा समावेश होत नाही? तर याचं उत्तर आहे ब्रिटन. शरद राईट. तर याचं उत्तर काय मित्रांनो? कमेंट करा, comment. Right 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 Indonesia बरोबर. उत्तर येत असेल तर कमेंट करा मित्रांनो. प्रश्न क्रमांक बारा, व तेल उत्खननाशी संबंधित असणारी संस्था कोणती? तर याचं उत्तर कमेंट करायचं आहे. लाईव्ह अडकते, स्क्रीन क्लिअर दिसते का तुम्हाला? प्रश्न म्हणजे नेटचा इश्यू आहे आज, सर्व्हर डाऊन आहे आमच्या एरियामध्ये. प्रश्न तर दिसतोय ना तुम्हाला क्लिअर? काही महत्त्वाचे प्रश्न होते म्हणून लाईव्ह आलो मी. हां, दोन, याचं बी उत्तर दोन नंबर तर बरोबर आहे, ओ एन जी सी.
प्रश्न तेरा, इस्रो ही संस्था कोणत्या कार्याशी संबंधित आहे? चला याचं उत्तर सांगा पटापट. इस्रो ही संस्था कोणत्या कार्याशी संबंधित आहे? बरोबर दोन, अवकाश संशोधन. प्रश्न क्रमांक चौदा, नरेगा ही योजना कोणत्या व्यक्तीच्या नावाने सुरू आहे? नरेगा ही योजना कोणत्या व्यक्तीच्या नावाने सुरू आहे? कमेंट करा याचं उत्तर. राईट राईट चला याचं उत्तर सांगा. नाही, एक नाही, पंडित नेहरू नाही, नाही. तीन नंबर सुभाषचंद्र बोस. कन्फ्यूज होऊ नका मित्रांनो, कन्फ्यूज व्हायचं नाही. कन्फ्युजन झालं की परीक्षेमध्ये उत्तर चुकीचं राईट करसाल नाही तर. प्रश्न क्रमांक पंधरा, शाकाहारी खाद्यपदार्थाच्या पॅकेटवर कोणत्या रंगाचा बिंदू आढळतो?
Live दिसते का मित्रांनो? मला सांगत चला. नेटचा प्रॉब्लेम करतो दूर उद्याच्याला. हिरवा, राईट. संदेश बरोबर आहे उत्तर. राईट राईट बरोबर आहे मित्रांनो, हिरवा. प्रश्न एक वेळा बघितला की लक्षात राहिलाच पाहिजे मित्रांनो प्रश्न. तसे हे लाईव्ह झाल्याच्या नंतर पी डी एफ देतो मित्रांनो खाली, नाही तर टेलिग्रामला जॉईन व्हा, तिथं मिळून जाईल ही पी डी एफ. ब्लर होते, ब्लर होते, हे नेटमुळं प्रॉब्लेम येते रे. आज काय झाले? फाय जी झाले का फोर जी झाले बघ. बिहू हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याचा आहे? चला याचं उत्तर सांगा. बिहू हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याचा आहे? झोप यायली का? फास्ट घ्या. ठीक आहे ठीक आहे, घेतो फास्ट. मला झोप यायली आता. हां, राईट राईट, आसाम बरोबर आहे उत्तर. मित्रांनो बोर होत असलं तर सांगा मला, मी बंद करतो लाईव्ह. आता जरा शांत वातावरण आहे म्हणून लाईव्ह केले, नाही तर किरकिर किरकिर असते आमच्या साईडला, नुसते भांडणं होतात. व्हिडिओ बनवायला गेले की आवाज रेकॉर्ड होते, त्यामुळे नाही बनवत. ए बी एच डब्ल्यू सीचे नाव बदलण्याचा सरकारने निर्णय घेतला, त्याचे नवे नाव काय आहे? प्रश्न बघा, सध्याच्या Ayushman Bharat health and wellness centre A B H W सीचे नाव बदलण्याचा सरकारने निर्णय घेतला, त्याचे नवे नाव काय आहे? तर याचं उत्तर सांगा, उत्तर कमेंट करा माहिती असेल तर.
उत्तर कमेंट करा. हां, राईट राईट एक आयुष्यमान आरोग्य मंदिर, बरोबर आहे उत्तर तुमचं. बऱ्यापैकी सगळ्याला उत्तर माहीत आहे. चला पुढचा प्रश्न. पहिला पद्मेश, बरोबर उत्तर आहे आयुष्यमान आरोग्य मंदिर. भारताला पहिला अणुऊर्जा प्रकल्प कुठे सुरू झाला? चला याचं उत्तर कमेंट करा. हम्म, बरोबर आहे प्रियंका तारापूर. नाही नाही, जिओनं धोका दिलाय, ब्लर दिसते स्क्रीन. बरोबर आहे दोन तारापूर उत्तर. चला पुढचा प्रश्न घेऊ. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असे कोणास म्हणतात? चला याचं उत्तर कमेंट करा. हम्म, शरद बरोबर आहे उत्तर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न एकदम सोपा आहे, प्रश्न लक्षात राहू द्या, उत्तर चुकीचं सांगले. चला पुढचा प्रश्न घेऊ.
प्रश्न वीस, मतदानाचा हक्क प्राप्त करण्यासाठी भारतीय नागरिकास वयाची किती वर्षे पूर्ण करावी लागतात? आंबेडकर. चला, पुढचा प्रश्न पहा. मतदानाचा हक्क प्राप्त करण्यासाठी भारतीय नागरिकास वयाची किती वर्षे पूर्ण करावी लागतात? बरोबर उत्तर आहे अठरा वर्ष. बरोबर आहे, सर्वांचं उत्तर बरोबर आहे. अरे एकसष्ट काय, एकसष्ट काय आहे ते?